स्टोरी सुरू करायच्या अगोदर ना एक छोटंसं इमॅजिनेशन करा. तुम्ही तुमच्या गावामध्ये तुमच्या घराच्या समोर बाज टाकून झोपलेले आहात. रात्रीचे बारा वाजलेले असतात. थंड थंड हळूहळू तुमच्या अंगाला वारं हलकंसं लागतं आणि निघून जातं. वरी आकाशामध्ये पूर्णपणे चंद्र निघलेला. आता त्याच्यात तुमच्या कानावर एक छोटासा आवाज येतो घुंगरांचा, आणि ते घुंगरं पैंजणांचे असतात. आणि तुम्ही गार झोपेमध्ये असता, पण ते पैंजणाच्या घुंगरानं तुमची झोप गोड टाईपनं तुटती आणि तुमचे डोळे उघडतात. तुम्ही तो आवाज जिकडून येते तिकडं बघता तर तिथं समोर एक सुंदर स्त्री उभी असते. असे की तिच्याकडं पाहिल्याच्या नंतर वाटेल की ही अप्सराच आहे. तिची कमर, छाती, पाय, हात, डोळे, होठ इतकी खतरनाक. आणि ती तुम्हाला इशारा करून तिच्याकडं बोलावते. तिचं ते बोलावणं, तिचे ते डोळे एवढे नशेले असतात की तुम्ही स्वतःला आवरू शकतच नाहीत. आणि तुम्ही तुमच्या बाजावरून उठून तिच्याकडं चालत निघता. तिच्या जवळ जाता, ती तुमच्या होटामध्ये तिचे होठ टाकते आणि तुम्हाला चुंबन करायला सुरुवात करते. तुम्ही मदहोश होता आणि काही क्षणातच तुम्हाला कळतं की आपण जे करतोय, जी सुंदर स्त्रीसोबत होतंय, ती ॲक्च्युली सुंदर स्त्री नाहीच, ती पूर्णपणे जळालेली स्त्री आहे. आणि जेव्हा तुम्ही तिला चुंबन करता आणि ज्यावेळेस तुमचे डोळे उघडतात त्यावेळेस तुम्हाला जेव्हा तिचा चेहरा समोर दिसतो त्यावेळेस तुमची पातळ होते. तुम्ही पॅन्टमध्ये सुसू करता आणि पळत घराकडे जाण्याचा प्रयत्न करता, पण तुम्ही जितक्या फास्ट पळत घराकडे जाण्याचा प्रयत्न करता तेवढ्याच फास्ट तिच्या जवळ तुम्ही परत वापस जाता आणि ती स्त्री तुमच्या हाताला पकडून गायब होते. तुम्हालाही तिच्यासोबत ती घेऊन जाते. तर हे फील कसं वाटेल तुम्हाला? तर हे मी तुम्हाला जे काही सांगितलेलं आहे ना, असाच एक भयानक प्रकार एका गावामध्ये घडतोय. आणि त्या गावामध्ये दर अमावस्येला, दर पौर्णिमेला जे जवान मुलं असतात ते गायब होतात. आणि जेव्हा नंतर त्या गाववाल्यांना कळतं, त्याच्यानंतर त्यांनी जो विलास केला तो फार भयानक. तर नमस्कार मंडळी, माझं नाव आशिष बुरसे आणि तुमचं आज पुन्हा एकदा एका खतरनाक horror स्टोरीमध्ये स्वागत आहे. मला माहिती आहे तुम्हाला जर स्टोरी आवडत असेल तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब कराल, व्हिडिओला लाईक कराल आणि ही स्टोरी शेअरसुद्धा कराल. बरं चला, आता उशीर न करता आपण आपल्या स्टोरीला सुरुवात करूयात. बघा, माणसाच्या जीवनामध्ये ना काही वेळेस अशा काही घटना होतात की त्या घटना त्या घटनेमध्ये जे केलेलं काम असतं ते माणसाला करावंसं वाटत नाही, पण दुसऱ्याच्या आग्रहावरून, दुसऱ्याच्या सांगण्यावरून आपण ते काम करतो आणि जेव्हा ते काम आपल्या अंगलट येतं त्यावेळेस आपल्याला पश्चाताप करण्याचा सुद्धा चान्स भेटत नाही.
बघा, एक फॅमिली असते, त्या फॅमिलीमध्ये गोपाल नावाचा एक माणूस असतो आणि त्याची बायको जिचं नाव माधुरी असं असतं. त्यांचं नवीन नवीन लग्न झालेलं असतं आणि दोघांनीही लव्ह मॅरेज केलेलं असतं. दोघंही आपल्या आईवडिलांच्या विरोधामध्ये गेलेले असतात आणि लग्न केलेलं असतं आणि त्याच कारणामुळं त्या दोघांचे जे घरचे आहेत त्यांच्यापासून ते नाते तोडून दूर गेलेले असतात. आणि हे दोघंजणं एका गावामध्ये जाऊन बसलेले असतात. आता गाव काय फारसं मोठं नव्हतं, साधं गाव होतं, जीव लावणारं गाव होतं. आणि त्या गावामध्ये यांचा एक मित्र राहत होता. तर त्याच्याच आधारे गोपाल आणि माधुरी हे दोघंजणं त्या गावामध्ये जाऊन बसले होते, म्हणजे घर संसार थाटला होता. आता यांच्या लग्नाला दोन की दोन ते तीन वर्ष झाले आणि त्या तीन वर्षामध्ये यांचं जे राहणं वागणं, एकमेकासोबत जे ॲडजस्टमेंट आहे ते सगळं बघून यांच्या जे घरचे आहेत यांच्या घरच्यांच्या मनामध्ये असं आलं की बाबा चला आपले लेकरं चांगले राहिलेत. त्यांच्यावर ज्या काही नाराजी होत्या ना त्या हळूहळू त्यांच्या जात होत्या. आणि त्यांना असं वाटत होतं की यार आजकाल कुठं मुली भेटायला, चांगले मुलं कुठं भेटायलेत आणि लग्न विग्न झाल्याच्या नंतर बी ती मुलगी त्या मुलाला कोण्या कोपऱ्यात नेऊन घालते, कोण्या ड्रममध्ये नेऊन घालते, असं तर काही झालं नाही ना यांच्यासोबत. तर त्यांनी असा विचार केला की सुखी तर आहेत ना, चांगले तर जगायलेत ना, तर मग आपण उगाच आपल्यामुळे त्यांना त्रास कशाला द्यायचा. आपण आईवडील आहोत, आपण नातेवाईक आहोत आणि नातेवाईकाची गरज, आईवडिलांची गरज लग्न झाल्याच्या नंतर खूप जास्त असते. तरी लोकांना वाटत असेल की त्यांची गरज नसते, पण हे चुकीचं आहे. लोकांना वाटतं की लग्न झालं म्हणजे बायको आली म्हणजे आता सगळं संपलं. नाही बाबा, त्याच्यानंतरही खूप काही अशा गोष्टी असतात हा, की त्या खूप जास्त गरजेच्या असतात आणि त्या गोष्टी नातेवाईकाशिवाय सांभाळल्या जात नाहीत. तर लग्नाला यांच्या तीन वर्ष झाले होते. तीन वर्षामध्ये यांचा संसार खूप चांगला चालला होता आणि तीन वर्षाच्या नंतर या दोघांच्याही आईवडील यांच्यासोबत चांगल्या पद्धतीनं बोलायला लागले होते. आता ज्या गावामध्ये हे दोघंजणं राहत होते त्या गावामध्ये जो गोपाल आहे तो चांगल्या पद्धतीत काम करायचा. त्या कारणामुळे त्याचं मन इतकं जास्त त्या गावामध्ये रमलं होतं की त्याचे आईवडील त्याला म्हणले की आपल्या गावामध्ये ये, पण गोपाल म्हणला की नाही, इथं माझं सगळं सेट झालेलं आहे, तर मी याच गावामध्ये राहतो आणि इथंच काम करतो. मग त्याचे आईवडील म्हणले की बरं बाबा ठीक आहे, तुझ्या मनानं बघ तू काय करायचं ते. आणि गोपालचे आणि त्या माधुरीचे जेवढे पण पाहुणे रावणे आहेत ते सगळेजण त्या दोघांसोबत चांगलं राहायला लागले. मग सगळं काही सुरळीत चालत असताना एक त्यांच्या फॅमिलीमध्ये प्रॉब्लेम येते. आता ते म्हणतात ना की बाबा काही जर गोष्टी खूप चांगल्या असतील ना तर त्या गोष्टींना नजर लागते लोकांची, आणि ज्यावेळेस त्या गोष्टीला नजर लागली ना की मग ती गोष्ट कधी खराब होते ना काही सांगता येत नाही. तसंच यांचा संसार इतका चांगला होता, इतका चांगला होता की नजर लागावं असं, आणि तसंच झालं. कुणाची तरी याच्या संसाराला नजर लागली आणि गोपालचा ॲक्सिडेंट झाला.
एका दिवशी गोपाल आणि त्याचा मित्र हे दोघंजणं बाहेर हॉटेलवर जेवण्यासाठी गेले आणि तिकडून परत येता वेळेस यांच्या बाईकचा ॲक्सिडेंट झाला आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये गोपालच्या कमरेमध्ये एक असा मार लागला की त्या मारामुळं गोपालच्या कमरेच्या खालचा जो पूर्ण भाग आहे तो पूर्णपणे बंद पडला. आता असं नाही की त्याचं खालचं अंग पूर्ण चपूनच गेलं, तुटूनच गेलं किंवा काय झालं, नाही. ते मधातून जी ताकद अशी सप्लाय होती ना, ते सप्लायच बंद झालं. मधात ती ताकद अशी जाते ना पलीकडे, ती ताकदच बंद झाली. पूर्ण शरीर, पाय, सगळं सगळं टोटल, म्हणजे कमरेच्या खाली जितकं पण शरीर आहे ते टोटल बंद पडलेलं असतं. काहीच करता येत नाही त्याला. त्याला जर असं उभं राहायचं असलं ना तर त्याला आपले दोन्ही हात असे टेकून असं त्याला उभं राहावं लागत होतं. पण त्या आपण जसं आता मी बसलेले असं पण त्याला बसता येत नव्हतं. त्याचं शरीर इकडे तिकडे लवंडत होतं हाताचा आधार जर नसला तर. आणि तो जर असा खाली झोपलेला असला तर त्याला असं बिन हाताचा जोरावर असं वागता पण येत नव्हतं. इतकं खतरनाक पद्धतीने त्याच्यासोबत तसं झालं होतं. आता जेव्हा तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता त्यावेळेस डॉक्टरांनी जे नाही विलाज करायचा ना ते सगळे विलाज करून बघितले, पण त्याचा विलाज झाला नाही. आता तिची माधुरी होती ती त्याच्यावर एवढं जास्त प्रेम करायची की तिचं असं म्हणणं होतं की बाबा याच्या शरीरामध्ये जर काही टाकण्याची गरज असेल तर माझ्या शरीरामधून काढून टाका, पण माझ्या नवऱ्याला चांगलं करा. म्हणजे इतकं जास्त प्रेम की ते दोघंजणं एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ते दोघंजणं एकमेकांचा साथ सोडतच नव्हते. तर इथं तसंच झालं. पण डॉक्टर म्हणले की बघा तसं काही करायची गरज नाही आहे, जेवढा आमच्याच्यानं विलाज होतो ना तेवढा विलाज आम्ही केलेला आहे आणि याच्या पलीकडे आम्ही काहीच करू शकत नाही. तुम्ही या जगाच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये गेले तरी पण याच्या व्यतिरिक्त याच्या समोर ना या माणसाचा विलाज होऊ शकत नाही. आता जर याच्यासमोर जर याच्या नशिबामध्ये असेल तर हा माणूस चलेल, पहिल्यासारखा स्टेबल होईल, नाहीतर काहीही खरं नाही. आता असं जेव्हा माधुरीला कळालं तर तेव्हा ती पूर्णपणे तुटून गेली. तिचे आईवडील याचे आईवडील यांच्या घरी आले, बसले आणि यांना बोलले. बोलल्याच्यानंतर जे गोपालचे आईवडील आहेत ते म्हणले की बाबा आता आपल्या घरी चला, तिथे तुम्हाला मी सांभाळते, म्हणजे सांभाळतो, इथं काय करसाल तुम्ही दोघंजणं, हा बाजावर पडलेला आहे, तू एकली, घरात खर्चा येणार कुठून, घर धकणार कसं. आता माधुरी स्वाभिमानी होती, गोपालही स्वाभिमानी होता. गोपालनं माधुरीला सांगितलं की बघ मी अशा अवस्थेमध्ये माझ्या घरी नाही जाऊ शकत. कसं आहे ना, लेकराचं कर्तव्य आहे की आई वडिलाला सांभाळणं. त्यांना जर मला सांभाळावं लागत असेल तर माझ्या जीवनाचा काय अर्थ आहे. आणि मी तर माझ्याकडून प्रयत्न करेल स्वतःला सुधरवण्याचे, पण जर एखादा नाही सुधरलो तर मी त्यांच्यावर ओझं बनून नाही राहणार. तुला जायचं तर तू तुझ्या आईकडं जा, माझ्या आईवडिलांकडेही नको जाऊ, पण मी जोपर्यंत आहे ना तोपर्यंत असाच आहे, इथं मरून जाईल पण मी दुसऱ्यावर वजन नाही बनणार. गोपालचं असं म्हणणं होतं. आणि माधुरी तर पहिलेच स्वाभिमानी होती आणि तिला तर पहिलेच माहीत होतं की बाबा आपलं नवऱ्याशिवाय कोणी नाही आणि नवऱ्या आपल्याशिवाय नवऱ्याला कोणी नाही. तिने ठरवलं की ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, आपण कुठं जायचं नाही आहे, तुम्ही आहात ना, तुम्ही आजारी आहात ना, तुमची तब्येत बिघडली आहे ना, तर तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका, मी कामाला जाते, मी पैसा आणते, मी घर दाखवते. माधुरी स्ट्रॉंग होती, ती कामाला जायला निघली. आता पुन्हा सहा ते सात महिने होतात. सात महिन्याच्या नंतर त्या माधुरीची ओळख थोडीशी बाहेर होती. म्हणजे आता कामाला गेल्याच्या नंतर आजूबाजूच्या बाया, महिला, मैत्रिणी हे तर होतातच ना, व्याप थोडासा वाढतो. जर आपण कॉन्टॅक्टमध्ये लोकांच्या गेलो तर ओळख पाळख थोडीशी वाढते. तसंच मग माधुरीची पण ओळख पाळख थोडीशी वाढली. तर एक म्हातारी होती, ती म्हातारीसुद्धा माधुरीसोबत कामाला जायची. तर ती म्हातारी माधुरीला म्हणली की काय का तुझा नवरा काम करत नाही आहे का? आता त्या म्हातारीची मैत्री माधुरीसोबत फार चांगली झाली होती, सगळ्या गोष्टी शेअर करायच्या. पण माधुरी एक अशी मुलगी होती की बाबा घरामधले ज्या काय प्रॉब्लेम आहेत ना ते बाहेर सांगायची नाही. तर माधुरी तिथं थोडीशी गप्प राहिली. ती म्हातारी म्हणली, अगं सांग ना, एवढं सगळं आपण एकमेकांना शेअर केलं आहे आणि तुला इतकं सांगता येत नाही, तुझा नवरा कामाला जात नाही का? का की तुझा नवरा दारू वगैरे पिऊन घरामध्ये रश करतो, असं सांग मला, माझ्याकडे उपाय आहेत. ती म्हातारी माधुरीला तसं म्हणली होती. तर माधुरी विचार करते आणि त्या म्हातारीला सांगते की आमच्या त्यांचा ॲक्सिडेंट झालेला होता आणि ॲक्सिडेंटमध्ये त्यांच्यासोबत असं असं झालेलं आहे, त्या कारणामुळं त्यांना काय काम होत नाही, त्याचमुळं मला बाहेर काम करावं लागतं. तर ती म्हातारी म्हणते, बस एवढाच, अगं मला जर तू अगोदर सांगितलं असतं तर तुला मी एक उपाय दिला असता, त्या उपायाने तुझा नवरा स्वतःच्या पायावर आठ दिवसात उभा राहिला असता. असं म्हणल्याच्या नंतर माधुरीच्या मनात आनंद मावेना. माधुरीला वाटू लागलं की काय करू आणि काय नाही. मी त्या म्हातारीला म्हणत होती, तू पटकर सांग काय उपाय आहे ते, तुला जे पाहिजे ना मी ते देते, तू फक्त उपाय सांग. ती म्हातारी म्हणली, बघ उपाय अवघड आहे बरं का, उपाय एवढा अवघड आहे की बघ विचार कर, त्याच्यामध्ये तुझं नुकसान थोडंफार होऊ शकतं, पण मी एवढी गॅरंटी देते की तुझा जो नवरा आहे तो उभा राहील पायावर. माधुरी म्हणले की हां ठीक आहे, मी मी तयार आहे. आता ती जी महिला आहे ती म्हातारी, ती माधुरीला घेऊन तिच्या घरी जाते. एका लाल कपड्यामध्ये गुंडाळलेली एक मूर्ती असते.
आणि तिच्या वर असे धागेदोरे बांधलेले असतात. ती मूर्ती माधुरीच्या हातामध्ये देते आणि माधुरीला म्हणते की बघ, ही मूर्ती घे, तुझ्या घरामध्ये जा आणि रात्री ठीक बारा वाजता उठून या मूर्तीची पूजा कर. पूजा अशी कर की या मूर्तीला फक्त हळदच लाव, ना कुंकू लावू नको, ना विभूत लावू नको, ना फुल चढवू नको. वाटलंच तर या मूर्तीसमोर मांसाचे तुकडे ठेव. नॉनव्हेज तर बनवता ना तुमच्या घरामध्ये, तर त्याचे छोटे छोटे तुकडे ठेवायचे. आणि प्रत्येक वेळेस मूर्तीची पूजा करता वेळेस मनामध्ये ती एकच भावना असली पाहिजे की तुझा नवरा उठला पाहिजे, तुझा नवरा उठला पाहिजे. माधुरी म्हणली, अशी कोणती मूर्ती आहे? ती म्हातारी म्हणली, तुला तुझा नवरा उभा करायचा आहे की नाही करायचा? नसेल करायचा तर मला हे प्रश्न विचार, मी तुला यांची उत्तरं देतो. आणि जर करायचा असेल तर मी जसं म्हणते तसं तू कर, तुझा नवरा जाग्यावर उभा राहील. ती म्हणली की ठीक आहे, मला माझा नवरा पाहिजे, मी त्याच्यासाठी काहीही करायला तयार आहे. ती म्हातारी म्हणली की हे घे आणि जा, पण एक गोष्ट लक्षात ठेव, या मूर्तीची पूजा केल्याच्या नंतर जे काही होईल ना ते फार विचित्र होईल. या मूर्ती मूर्तीची पूजा जेव्हा तू करशील त्यावेळेस तुझा जो नवरा आहे तो दुसऱ्या दिवशी उभा राहील, पण तो एका कामासाठी उभा राहील आणि ते काम थोडंसं विचित्रच आहे. तुला वाटेल की आता मी हे काय बोलतीये, पण हे विचित्र आहे. ती म्हणली की काय काम? ज्या वेळेस तू या मूर्तीची पूजा करशील आणि दुसऱ्या दिवशी ज्या वेळेस तू पूजा करायला बसशील त्यावेळेस तुझा नवरा उभा राहील आणि त्यावेळेस तो तुझा नवरा नसेल, तो फक्त तुझ्या नवऱ्याचं शरीर असेल, त्याच्या मधामध्ये या मूर्तीमधली आत्मा असेल आणि ती आत्मा तुझ्यासोबत संभोग करेल. आणि तू जर त्या आत्माला संतुष्ट केलं, त्याला चांगल्या पद्धतीनं संभोग केला, तर ते प्रसन्न झाल्याच्या नंतर तुझ्या नवऱ्याला कायमचं उभं करेल. आणि असं आठ दिवस पूजा करायची आणि त्या आठ दिवसामध्ये तुझा नवरा आठ दिवस म्हणजे आठ दिवसामध्ये तुझा नवरा सात दिवस तुझ्यासोबत ते काम करेल आणि सात दिवसामध्ये जर तो सातही दिवस खुश झाला तर तुझा नवरा तुला कायमचा उभा दिसेल आणि जर नाही दिसला तर ते तिथंच तसाच पडून राहील. बघ तुला जमतंय का? माधुरी म्हणली की ठीक आहे, मी करते. असंही कुणाला काय पता लागलं, माझ्याच नवऱ्याच्या शरीरामध्ये येणार आहे ना, शरीर तर माझ्याच नवऱ्याचं आहे, मग माझ्याच नवऱ्याच्या शरीरामध्ये माझं शरीर दिल्याच्या नंतर मला काय प्रॉब्लेम आहे? मग मधात ते कुणीही असो, तितकं जर करून जर माझा नवरा उभा राहत असेल, त्याची तब्येत जर दुरुस्त होत असेल तर मला हे करायला काहीच प्रॉब्लेम नाही, मी हे करेलच. मग हिनं ती मूर्ती घेऊन गेली आणि म्हातारीनं सांगितलं त्याचप्रमाणे संध्याकाळी बारा वाजता म्हणजे रात्री बारा वाजता त्या मूर्तीची तिनं पूजा केली. पहिल्या दिवशी काहीच झालं नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा ती पूजा करत होती त्या वेळेस पूजा अर्धी झाली, त्यावेळेस तिला अचानक असं जाणवलं की पाठीमागं कोणीतरी उभं आहे.
ती पूजा करता करता पाठीमागाशी वर वळून बघते तर पाठीमागं तिचा नवरा उभा, पूर्णपणे निर्वस्त्र, अंगावर एकही कपडा नाही. हे पाहिल्याच्या नंतर तिचा आनंद असा गगनात मावत नव्हता. इतकं की ती ती स्वतःला आवरूच शकली नाही. ती उठली आणि नवऱ्याला मिठी मारली. आता तिचा नवऱ्याचं तर शरीर होतं, पण तिच्या नवऱ्याच्या शरीरामध्ये नवऱ्याची आत्मा नव्हती. ती आत्मा होती या मूर्तीमध्ये ती ताकद आहे त्या ताकदीची. तर तेही तिच्याही नवऱ्याने त्याला मिठी मारली तिला, आणि हे दोघंही जण बेडरूममध्ये गेले. बेभानपणे, जितकं बेभान होता येईल तेवढं बेभानपणे ही जे माधुरी आहे नवऱ्यावर तुटून पडली. असतं ना की बाबा नवरा असताना काही दिवस काही नाही झाल्याच्या नंतर जे ताण तणाव असतो थोडासा तो निघतो. तर त्या रात्रीनं तो फार खुश झाला आणि तो तिच्या तोंडावरून हात फिरवून निघून गेला आणि नवरा परत त्याच बाजावर झोपला. आता त्याची बायकोला चांगलं वाटलं, तिला वाटलं ना की आता हे खरं आहे म्हणून. असंच तीन ते चार दिवस झाले होत होतं आणि चार दिवस झाल्याच्या नंतर तिला असं जाणवायला लागलं की आपला नवरा जर कायमचा उठला आणि जर ही आत्मा आपल्या नवऱ्याच्या शरीरामधून जर गेली तर मग आपलं कसं व्हायचं, माझं म्हणजे कसं व्हायचं, जसं मी या शरीरासोबत याच्यामध्ये जी आत्मा आहे तिच्यासोबत जसं इंटरकोर्स करतो, म्हणजे जे काही संभोग वगैरे मी करतो तो फार चांगला आहे, तो तिला फार आवडायला लागला. आणि नवरा जशा प्रकारे तिच्यासोबत राहत होता ते तिला आवडत, म्हणजे त्याच्यापेक्षा कितीतरी बेटर पटीनं हे तिला आवडायला लागलं. आणि तिला असं वाटायला लागलं की चार पाच दिवस झाले आणि आठ दिवसाच्या नंतर जर माझ्या नवऱ्याची आत्मा त्याच्या शरीरामध्ये आली आणि नंतर जर पहिल्यासारखं जर झालं तर असा आनंद मला पुन्हा भेटणार नाही. तर तिनं पाचव्या दिवशी जेव्हा ती त्याच्यासोबत ते काय सगळं काय करत होती त्यावेळेस त्याला करता करता एक प्रश्न विचारला त्या आत्माला की मला ना तुझ्यासोबत आयुष्यभर राहायचं आहे, तू आयुष्यभर माझ्या नवऱ्याच्या शरीरामध्ये राहा. तर ते जे समोरची आत्मा आहे ती हसली. हसल्याच्या नंतर म्हणली की मी आयुष्यभर तुझ्या नवऱ्याच्या शरीरामध्ये नाही राहू शकत. त्याचं कारण आहे, कारण की माझं मन फक्त आठच दिवस तुझ्यावर राहतं आणि आठ दिवसाच्या नंतर माझं मन परत दुसरीकडे वळवावं लागतं. आठ दिवसाच्या नंतर तू मला चांगली नाही वाटणार, पण मी तुझ्यासाठी एक करू शकतो, मी तुला एक वरदान देऊ शकतो. आणि ते वरदान असं, जेव्हा तू मरायली, ज्यावेळेस तुला असं वाटेल की आता मी मरणार आहे, त्यावेळेस ते वरदान काम करेल. त्यावेळेस तुझ्या मनातली जी काही इच्छा आहे ना ती तू अशी प्रगट कर. तुझ्या मनामध्ये तुझी इच्छा पूर्ण माग की बाबा माझ्यासोबत जर असं झालं तर चांगलं होईल, तर ती तुझी इच्छा पूर्ण होईल. मग ती इच्छा कोणतीही असो, मग तू जिवंत होण्याची इच्छा असो, जवान होण्याची इच्छा असो, किंवा काही जादू वगैरे घेण्याची इच्छा असो, पण ते एकदाच काम करेल. आता तुझं माझं तुझं मन माझ्यावर एवढं जडलं आहे की तुला मी आयुष्यभर पाहिजे, त्यासाठी मी तुला एक वरदान एवढं देऊ शकतो आणि हे वरदान फक्त एकाच टायमाला कामी येईल आणि हे पण तू मरता वेळेस कामाला येईल, याच्या अगोदर कामा येणार नाही. आणि आज पाचवा दिवस, सहा सात आठ तीन दिवस जर तू मला असंच खुश केलंस तर मी तुझ्या नवऱ्याला कायमचं उभं करेन. आता तिला वाटलं ओके ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, बरं हे नाही तर नाही तर बेटर नाही तर नाही, कमीत कमी बेस्ट तरी आपल्याला भेटून जातं. अशा प्रकारे तिने विचार केला आणि तिची ती पूजा चालू होती. ती प्रत्येक दिवशी खुश दिसायची. आता त्या म्हातारीला कळालं की नेमकी काय मॅटर आहे ते. त्या म्हातारीने एक दिवस तिला विचारलं की काय, ती म्हणली की अगं फार चांगलं आहे, माझ्या नवऱ्यामध्ये दुरुस्ती यायली, सगळ्या काही गोष्टी सुरळीत व्हायला आता. पण याच्यामध्ये एक गोष्ट अशी होत होती की जेव्हा ही रात्रीला हिच्या नवऱ्यासोबत हिच्या रूममध्ये असायची त्यावेळेस ही पूर्णपणे बेभान असायची आणि त्या बेभानीमध्ये हिचा आवाज एवढा जास्त व्हायचा की आजूबाजूला शेजारी पाजारी असायचे त्यांना समजायचं, आवाज बाहेर यायचा. आणि पहिल्या दुसऱ्या दिवशी तर त्यांना नॉर्मली वाटलं की बाबा ठीक आहे, नवरा बायको आहेत, काही वगैरे झालं असेल. पण नंतर जेव्हा ते आवाज रोजच यायला लागले ना, त्यावेळेस आजूबाजूच्या लोकांना थोडासा डाऊट आला. आणि जेव्हा जेव्हा दिवस होता त्यावेळेस कुणी ना कुणीतरी घरामध्ये यायचं, त्या तिच्या नवऱ्याला बोलण्याच्या निमित्तानं त्याच्यापाशी जायचं, त्याच्यासोबत बोलायचे, जे मित्रमंडळी आजूबाजूला होते ते तिथं जायचे आणि विचित्र प्रकारे त्याच्यासोबत ते बोलण्याचा प्रयत्न करायचे. असं की की बाबा इतका सगळा तू खाली पडलेला आहे, तुला तर कमरेच्या खाली बोलता येत नाही काय नाही, आणि तू कसं काय इतकं सगळं गाणे म्हणतोयस, असं ते मित्र येऊन त्या ट्युनिंगमध्ये त्याला बोलायचे. आता याला थोडं थोडं कळायचं ना की नेमकं होतंय काय ते. आता याला असा डाऊट आला की यार आपण झोपल्याच्या नंतर आपली जी वाईफ आहे ती दुसरं कोणासोबत काहीतरी करत तर नसेल ना. याला असा प्रश्न पडला. प्रश्न पडल्याच्या नंतर मग याने सहाव्या सहाव्या दिवशी एक आयडिया लढवली. यानं फक्त झोपेचं नाटक केलं आणि ती रात्री बारा वाजेपर्यंत याच्यापाशी झोपली. रात्री बारा वाजता उठली. उठल्याच्या नंतर यानं डोळे उघडले आणि हा असा एका अडंगावर आपली मान तिकडे फिरून बघितलं. त्याची जी वाईफ आहे तिनं ते बेडरूमचा दरवाजा ओपनच ठेवलेला होता आणि त्याच्यासमोर ती पूजा करायला बसली होती. एक छोटीशी रूम होती तिथं. तर पूजा करता करता ती वाट बघत होती तो कधी येतो कधी येतो, पण तो आला नाही. पूजा पूर्ण झाली पण तो आला नाही, कारण की हा जागी होता. हा जोपर्यंत झोपत नव्हता तोपर्यंत तो येत नव्हता आणि जेव्हा हा झोपलेला असायचा तेव्हाच ते याच्या शरीरामध्ये यायचं. आता तिला वाटलं की यार तो आला नाही, कदाचित मलाच जावं लागेल. पूजा पूर्ण करते आणि ती रूममध्ये येते. तर हा आपली मान अशी सरळ करतो आणि झोपेचं नाटक करतो. ती याच्यापाशी येते, तिच्या शरीरावरचे ती पूर्ण कपडे उतरवते आणि पलंगावर याच्या वरून येऊन बसते आणि याच्यासोबत रोमॅन्स करायला चालू करते. आता हा फुल कन्फ्यूजमध्ये, माझं कमरेच्या खाली शरीर काम करत नाही आणि ही माझ्यासोबत असं काय करतीये.
नेमकं हे काय आहे? मग हा आपले डोळे उघडतो. यानं जेव्हा डोळे उघडले त्यावेळेस जी ज्याच्या बायकोचं स्वरूप होतं ना ते बघून याच्या अंगाला धक्काच बसला. त्याच्या बायकोचे पूर्ण केस मोकळे, या तोंडावर लाल कुंकू लागलेलं, पूर्ण अंगमुख असं ओपन. ती अशा प्रकारे वागतीये की खाली कमरेला याला काहीच त्रास नाही, अशा प्रकारे ती याच्यासोबत वागतीये. तिचं शरीर पूर्णपणे कमरेच्या खाली ठेवून ती इतकं इतकं जोरात म्हणजे हालचाली करते की याला त्रास व्हायला लागतो. हा असा रडकुंड येतो आणि तिला असं हातानं दूर ढकलतो. दूर ढकलल्याच्या नंतर त्याची बायको पुन्हा पळत पळत येते याच्याकडं, म्हणजे अशी ती असं ना भुकेजलेली तशी त्याच्या अंगावर बसते आणि याला म्हणते की तू आज का असा करतोयस, का करतोयस? आठ दिवसाची बोली होती ना, आज तर फक्त सहावाच दिवस आहे, तू सहाव्या दिवशी असा का बोलतोयस? मला तर तू वरदान दिलेलं होतं, कर ना कर ना कर ना. ती त्याला असं फोर्स करते, हिच्या नवऱ्याला कळत नाही नेमकं हे करतीये काय. तो पुन्हा तिला ढकलतो पलीकडे, ती पुन्हा पळत पळत त्याच्या अंगावर येते आणि याच्यासोबत करायला तयार होते. आता हा तिला ढकलण्याचा प्रयत्न करतोय, ती याच्याकडे येते, हा ढकलण्याचा प्रयत्न करतोय, ती याच्याकडे येते. ती एवढी कदरली की तिने दोन चार वेळेस तिच्या कानाखाली सुद्धा मारल्या. इतकी ती त्या वासनेच्या याच्यामध्ये आंधळी झाली होती की हिला काय समजत नव्हतं की नेमकं व्हायलंय काय. आणि ती झाल्याच्या नंतर जेव्हा तिचा नवरानं जोरात ओरडला आणि पलीकडे फेकलं त्यावेळेस तिला थोडीशी सूद आली आणि ती अशी जागेवर बसली. आणि बसल्याच्या नंतर ती तिच्या नवऱ्याकडे बघत होती आणि हिला कळालं की ही आपलाच नवरा आहे. तर त्यावेळेस तिचा नवरा तिला म्हणत होता की तू काय केलंस, तू काय केलंस, तू काय करण्याच्या मार्गावर होतीस, तू मला सांग तू नेमकं केलंस काय. त्याची बायको सांगत नव्हती. याच्याजवळ एक चाकू पडलेला होता सेब खाण्यासाठी. याने तो चाकू घेतला, आपल्या मानावर ठेवला आणि म्हणले की तू काय करायलीस सांग, तू जर मला सांगितलं तर ठीक, नाही तर मी माझा जीव घेते. आता याला माहीत होतं की माधुरी याच्यावर खूप जास्त प्रेम करते, पण याला हे माहीत नव्हतं की या पाच ते सहा दिवसामध्ये माधुरीचं प्रेम डिवाइड झालं होतं. मग याने काय केलं, रागाच्या भरामध्ये, एकदम खतरनाक रागाच्या भरामध्ये तो चाकू घेतला आणि आपल्या मानेच्या आरपार करून टाकला. माधुरीच्या डोळ्यासमोर तिचा नवरा जागीच ठार झाला. माधुरीला कळत नव्हतं काय करू आणि काय नाही. तो ठार झाला, संपला. मग ठार झाल्याच्या नंतर माधुरी कपडे वगैरे घालायला लागली. माधुरीच्या कमरेवर हात आला. माधुरी पाठीमागं वळून बघते तर जोरात ओरडते, कारण की पाठीमागं तिचा नवरा उभा होता आणि त्याच्या मानात आरपार चाकू होता आणि तिचा नवरा हसत उभा होता. माधुरी ओरडली कारण की तिच्या नवऱ्याच्या मानात चाकू होता ना, आणि तिला कळत नाही की हे असं उभं काय. आणि आता तिला माहीत झालं होतं की हा तो आहे म्हणून. आता तो म्हणला की ठीक आहे, तू टेन्शन घेऊ नको. म्हणजे ते राक्षस तिच्या नवऱ्याच्या अंगामध्ये घुसलेला आहे तो. तो तिला म्हणला की आता मी या शरीरामध्ये तीन दिवस एकसारखा राहू शकतो, दिवस रात्र, तू ताण नको घेऊ. आणि तीन दिवसाच्या नंतर मग हे शरीर मी सोडेन. नंतर मग तू तुझी इच्छा माग आणि इच्छामध्ये तू असं माग की तुझा नवरा जिवंत व्हावा, मग तुझा नवरा जिवंत होईल. सोपं आहे. माधुरीलाही वाटलं ठीक आहे, सोपं आहे. मग एक सारखं दोन दिवस माधुरी घराच्या बाहेर निघली नाही आणि एकसारखं दोन दिवस त्या राक्षसासोबत माधुरी एनी टाईम संभोग करत राहिली. आणि ते एनी टाईम दोन दिवस इतके बेधुंद होते की आजूबाजूला घरामध्ये सगळीकडे आवाज यायला लागले. पण त्या दोन दिवसामध्ये जे जे शरीर आहे ते सडायला लागलं, कारण की शरीर मेलेलं होतं, त्याच्यामध्ये जीव नव्हता. जे काय होतं ती आत्मा होती, पण ती त्याच्यासोबत कनेक्ट झालेली नव्हती, त्याच्यामुळे ते शरीर सडत होतं. आणि दोन दिवसाच्या नंतर त्या शरीराचा वास यायला लागला. वास एवढा जास्त दुर्गंधित झाला की तो वास आजूबाजूला शेजाऱ्यांना यायला लागला. आजूबाजूचे शेजारी आले, बघितलं तर हा तिथं बसलेला बाजावर बाजावर बसलेला गोपाल, ते बी त्याला तर बसता येत नव्हतं, त्याच्या मानाला जखम झालेली, त्यानं पट्टी गुंडाळलेली. बोलला त्या दिवशी, आता हा सातवा दिवस होता. सातव्या दिवसाच्या नंतर त्याचं जे शरीर आहे ते संपलं आणि बाजावर पडलं. पडल्याच्या नंतर आता जी माधुरी आहे हिला इच्छा मागायची होती, म्हणजे आजूबाजूचे लोकं होते त्यांनी त्याच्या शरीराकडं पाहिलं, त्याच्या त्वचेकडं पाहिलं, ते थोडंसं विचित्र वाटायला लागलं होतं. त्यांचे माधुरीचं वागणं होतं तेही फार विचित्र वाटायला लागलं, कारण की नेमकाच माणूस जर दवाखा दुखण्यातून उठला असेल तर त्याला चांगलं खायला प्यायला देतात, त्याच्यासोबत चांगलं राहतात. पण यांच्या घरामध्ये अशी एकही वस्तू नाही जी कुठं पडलेली नव्हती. माधुरी तिने व्यवस्थितशीर कपडे घातलेले नव्हते, एकदम मोकळे कपडे. तिचा नवरा गोपाल, जिच्या अंगामध्ये राक्षस आहे, तो व्यवस्थितशीर कपडे घालत नव्हता. तो विचित्र प्रकारे हसायचा, हसला की त्वचा आखडायची, शरीर आखडायचं, म्हणजे एकदम विचित्र पद्धतीनं. गावकऱ्यांना ते नोटीस झालं आणि गावकऱ्यांनी ठरवलं की काहीतरी गडबड आहे आणि ती जाऊन बघायचं. आता सातव्या दिवशी जेव्हा तो बाजूवर खाली पडला आणि ते राक्षस निघून गेला आणि जीनं इच्छा मागायच्या टायमाला, रात्रीची वेळ होती बाराची, ही इच्छा मागणारच तेवढ्यात गा तिच्या घराचा दरवाजा वाजला. माधुरी दरवाजा उघडते. उघड्या उघड्या गाववाले बघतात की माधुरी पूर्णपणे उघडी. तिला धरतात आणि पलीकड तिथं बसवतात. मधामध्ये जातात, गोपालकडे जातात, तर त्याचं शरीर त्या पाचेवर पडलेलं असतं, एकदम कडक झालेलं पूर्ण. त्याला उचलण्याचा प्रयत्न करतात पण ते उचलल्या जात नाही. कडक झालेलं शरीर असतं, त्या शरीरातून वास आलेला असतो, शरीर सडत असतं. त्यांना कळालं की माधुरी काहीतरी करते. सगळ्या गावकऱ्यांच्या डोक्यामध्ये असं आलं की बाबा जी माधुरी आहे ती राक्षसी नाही, म्हणजे एक हडळ आहे, ती जादूटोणा करणारी चुडेल म्हणतो ना आपण, विच, ती आहे. गावकऱ्यांना कळालं की हिनं काहीतरी ब्लॅक मॅजिक वगैरे केलेली आहे आणि हिला संपवल्याच्या नंतर आपलं हे सगळं काही थांबल, म्हणजे हिला संपवावंच लागेल आणि हिला जर संपवलं नाही ना तर ही फार विचित्र प्रकारे कार्यक्रम करेल लोकांचा. तर गावकऱ्यांनी रागारागाच्या भरामध्ये माधुरीला धरलं, घराच्या बाहेर हिसकाटून काढलं आणि बाहेर एका खंब्याला लावलं, तिच्या अंगावर पेट्रोल टाकलं आणि तिला जाळून टाकलं आणि तिच्यासोबतच तिचं जे घर आहे त्या घरालासुद्धा जाळून टाकलं. मधात गोपालचं मड पडलेलं असून आणि ते सगळं जळाल्याच्या नंतर जळता जळता जेव्हा माधुरी मरणाच्या काठावर होती त्यावेळेस माधुरीनं तिची जी एक इच्छा आहे ती पूर्ण मागितली. मी आज जळतीये, मी परत येणार आणि आल्याच्या नंतर तुमच्या सगळ्या गावकऱ्यांची वाट लावणार. आणि तिने इच्छा मागितली की मला परत यायचं आहे, मला माझ्या काळ्या शक्त्यांना सोबत घेऊन यायचं आहे, मला जन्म नाही घ्यायचा. आईच्या गावात गेलो ना, मला जन्म नाही घ्यायचा, मला असंच परत यायचं आहे आणि जादूटोणा सोबत घेऊन यायचं, अशी तिची अखेरची इच्छा होती. ही इच्छा मागितली आणि ती जळून मेली. तर आपला पहिला भाग इथंच संपतो. दुसरा भाग ऐकायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये पार्ट टू म्हणा. दुसरा भाग लगेच उद्या किंवा परवाच्या दिवशी येऊन जाईल, म्हणजे उद्याच येऊन जाईल. आणि जर हा भाग आवडला नसेल तर नका म्हणा, मी हा देत नाही, म्हणजे भाग बनवत नाही. सॉरी, कमेंट बॉक्स मी ओपन नाही करत, कमेंट बॉक्स मी ऑफच ठेवणार. कारण आहे त्याचं, काही भकले लोकं येतात, म्हणतात की ए काही बी खोटं सांगतो रे, ह्या काय खोट्या स्टोरी आहेत का, अशा आहेत का, तशा आहेत का, येऊ आहे का, टेव आहे का, टेव आहे का, काय सत्य नाही, असं नाही, तसं नाही. अरे बाबा, मी सत्य स्टोरी सांगच ना नाही, असं रियालिटीमध्ये होतच नाही ना. आपण जसं एखादी मूव्ही बघतो तशा प्रकारे स्टोरी ऐकायचं काय बिघडतं? म्हणजे नॉर्मली ना लोकांना स्टोरी ऐकायची अकलच नाही. काही काही लोकं असे भकले असतात ना, येतात काही ना काही तोंड बुडवतात आणि निघून जातात. जे लोकांना स्टोरी ऐका वाटते ते लोकं स्टोरी ऐकतात, लाईक करतात, सबस्क्राईब करतात आणि निघून जातात. तर या स्टोरीचा दुसरा जर पार्ट बघायचा असेल, ऐकायचा असेल तर काय करावं, काय करावं, काय करावं, काय करावं? ठीक आहे, जाऊ द्या, जे होईल ते होईल. मी तुम्हाला उद्या या टायमाला ह्या स्टोरीचा दुसरा पार्ट देऊनच टाकतो. तर पहिला पार्ट आपला इथं संपवूयात. पार्ट आवडला असेल तर काय करायचं आहे तुम्हाला माहीतच आहे. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार, नमस्कार.